दिसतंय. मतांच्या ध्रुवीकरणाचे हे सगळे प्रयत्न निष्फळ ठरलेले दिसत आहेत. nitish kumar यांचे अनेक मंत्री सध्या आघाडीवर आहेत. या क्षणाचे काही निकालातले महत्वाचे मुद्दे आपण पाहतोय. लाडकी बहीण योजना एनडीएला फायदेशीर ठरते आहे. मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलेलं आहे. पुरुषांपेक्षा सुद्धा महिलांचं मतदान यावेळी अधिक दिसलं. बिहारच्या राजकारणामध्ये हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आता ठरणार आहे. एनडीएचा 5 पांडव फॉर्म्युला जनतेला भावलाय, तर अंतर्गत कलहाचा महागठबंधनला फटका बसलेला आहे.
हे साधारणपणे हे आकडे सांगतायत, ज्या प्रकारचे आकडे येत आहेत सीमांचलमध्ये एमआयएम अजून सुद्धा त्यांचं तिथे कार्ड चाललेलं नाहीये या सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळ्यात पहिले मला ही चर्चा करत असताना भाई जगताप तुमचा मुद्दा तुम्ही पूर्ण करा आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला सांगायची अनुभव. परवा आपण जी चर्चा केली होती, परवा आपण की आपण ही सगळी एक्झिट पोलची चर्चा करत होतो. अभिजित ब्रह्मनाथकर, तुमचे पोल डायरीचे जे आकडे होते, मी परवा म्हटलं तर मला थोडे जास्त वाटतायत, मला थोडेसे एक्झॅजरेटेड वाटत होते. परवा तुम्ही 180च्या वर जागा दिल्या होत्या, 180 190च्या वरती.
होय.
तुमच्या आकड्याकडे साधारणपणे सध्या हे जाताना दिसत आहेत. तर अभिनंदन सगळ्यात पहिले.
अभिजितने बहुतेक फार बिचकत सांगितला होता आकडा, म्हणजे खरा आकडा त्याने सांगितलाच नाही असं पण झालं.
नाही, मला असं वाटतं कमलेश, मी जो आकडा दिला होता तो 184 ते 209 हा एनडीएचा मी रेंज दिलेली होती आणि मला असं वाटतं आरामात 200च्या आसपास हा आकडा आपल्याला दिसेल, यात काही वाद नाही.
अच्छा,
आणि सर्वात महत्वाचं कारण त्याच्यातलं, लोक तिथल्या जीविका दिदी या योजनेकडे म्हणतात, महिला मतदार म्हणतात, परंतु अनेक फॅक्टर मला जमिनीवर दिसले, त्या सगळ्यांचा मिळून हा जनादेश आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मगा प्रवीण दटके सर म्हणत होते देशातल्या कुठल्याही पोलस्टरनी सांगितलं नाही. सर, मी जागा वाईज प्रिडिक्शन केलंय. मागच्या 4 निवडणुका, लोकसभा निवडणूक, त्यानंतर महाराष्ट्र निवडणूक, दिल्ली निवडणूक आणि आता बिहारची निवडणूक, या चारही निवडणुका मी दिलेले आकडे बरोबर आलेले आहेत. आणि मी जागानिहाय प्रिडिक्शन करतो, तर माझं जागानिहाय प्रिडिक्शन हे 80% वर बरोबर असतं. त्यामुळे माझी मेथडॉलॉजी वेगळी आहे आणि कामाची पद्धत वेगळी आहे, ते आज पुन्हा एकदा आकड्यातून दिसून आलं.
चला चला अभि, तुमचं अभिनंदन. तुमचा आकडा म्हणजे परफेक्ट.
धन्यवाद.
पण आता ते हे फक्त कल आहेत, कलाच्या नंतर हे कुठपर्यंत आपल्याला बघावं लागेल सगळ्यात महत्वाचं. पण प्रसाद लाड सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हा जी जी भाई बोला ना, बोला बोला बोला.
कमलेशजी, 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 मला मी दुसऱ्या चॅनलला सुद्धा वेळ दिलाय.
कमलेशजी, मला एकच मिनिट, मला एकच मिनिट हवा.
आपण सगळे माझे मित्र आहात. मी 11 पासून पुढचा वेळ त्यांना दिलेला आहे, त्यामुळे <laughs> कोणाचा गैरसमज होता कामा नये.
कमलेशजी, मला एकच मिनिट हवा. कमलेशजी, मला भाईंच्या बाबतीत एकच मिनिट विनंती करायची आहे भाईंना
जी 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 हा बोला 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 प्रवीण बोला.
की जसं nitish कुमारांनी भाजपबद्दल काही म्हटलं असेल तसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसबद्दल काय म्हटलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जुन्या गोष्टींवर ना भाईंनी जावं ना मी जावं.
फक्त इलेक्शनचं जे विश्लेषण आहे आणि पक्ष कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे, कोइलेशन ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे, ते काम जमिनीवर कसं आणता आलं पाहिजे आणि भाजप किंवा NDA नेहमीच इलेक्शन मोडवर असतं.
काय हरकत नाही.
याचं कारण असं आहे की नेहमीच सामान्य जनतेकरता काम करायचं असतं आणि सामान्य जनताच वोट देते. प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे आणि त्या शेवटच्या माणसापर्यंत काम पोहोचवणं हे NDAच्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या नेत्यांचं, माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय nitish kumar असतील, आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, या सगळ्यांनी शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचलं पाहिजे याच बाबतीत महायुती असेल, NDA असेल, हे काम करतं, म्हणून हा विजय आहे.
जी जी
एवढंच मला भाईंना सांगायचं.
ठीक आहे, ठीक आहे, चला बाय बाय, तुमचा मुद्दा.
नाही, मग मुद्दा वगैरे नाही, फक्त काय आता इतकं सगळं आम्हाला हे मिळतंय, ज्ञानाचा डोस मिळतोय, आम्ही तो स्वीकारू, काही हरकत नाही. फक्त तुमच्याच वाक्यामधलं एक वाक्य रिपीट करतो. प्रत्येक देशातल्या नागरिकाचा एक मताचा अधिकार हा त्यांना त्यांचा द्या. हे मतचोरी जे आहे ना, हे आमचे आरोप नाहीत प्रवीणजी, आमचे आरोप नाहीत, आम्ही ते सत्य बाहेर आणलेलं आहे.
तो त्यांना आहे भाई, तो त्यांना आहे भाई.
त्यामुळे बाकी सगळे ठीक आहे.
भाई दुबार नावं की आज नाही आहे.
आणि तुमचा आभारी आहे की काँग्रेसने अधिक चांगलं करायला पाहिजे. नक्कीच नक्कीच आम्ही ते मनात ठेवतो. आपला सगळ्यांचा आभारी, कमलेशजी आपला आभार आहे, कारण दुसरे लोक येऊन थांबलेले आहेत.
धन्यवाद.
यांनी उद्या असं म्हणायला नको की भाई जगतापांनी आमच्या प्रश्नांच्या भंबेरीला हे करून भाई जगताप गेले, असं मी कधीच करत नाही.
नाही भाई असं
त्यामुळे आपल्या
नाही, तुम्ही ते करणार
काही म्हणणार नाही आम्ही.
सगळ्यांना माझा नमस्कार आहे
नाही, तुम्ही ते करत नाहीत. फक्त
भाई ज्येष्ठ नेते आहेत
आणि मला
भाई पुढच्या वेळेस आपण चर्चा करू, पुढच्या वेळेस
असं आम्ही काही म्हणणार नाही.
आपण सुट्टी द्या. नमस्कार.
आपण चर्चा करू आणि विश्लेषण करूया. हीच तुमच्याकडनं आपण चर्चा करूया, पुढच्या वेळेस विश्लेषण करूया की खरंच काय झालं होतं निवडणुकीचं, आणि ती पार आपण अगदी मनमोकळ्यापणाने करूया.
धन्यवाद कमलेशजी, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद प्रवीण, तुमचे धन्यवाद. प्रसाद लाडे आपल्यासोबत जोडलेले गेलेत.
धन्यवाद कमलेश.
प्रसादजी, तुम्ही ऐकलं, भाई जगताप आता गेले चर्चेत, थोड्या वेळात तुमचे मित्र आणि काँग्रेसचे प्रवक्ते चरणजीत सिंग सप्रा सुद्धा आपल्यासोबत येत आहेत. पण विश्लेषण करताना त्यांनी वारंवार मतचोरीच्या मुद्द्यावरती इथे मुद्दा मांडला, दुबार मतदानाचा तिथे मुद्दा येतो आणि आजच्या हा इथे थांबणार नाही. निवडणुका संपतील, निकाल येतील, कदाचित पुढेही गोष्टी जातील, पण हा मुद्दा तिथे राहणार आहे. वारंवार या एका गोष्टीवरती फोकस येतोय. ही चर्चा जेव्हा येते ती फिरून फिरून तिकडेच येते. कुठेतरी तुमच्या त्या यशाला एक प्रकारे एक हा एक त्याच्यामधला वाटेकरी होतो प्रत्येक तुमच्या यशातला, की मतचोरी हा मुद्दा याची सकाळपासून जे जे प्रवक्ते येतात काँग्रेसचे किंवा जे जे ही भूमिका मांडतात इतर पक्षांचे नेते, काय सांगाल त्याच्यावरती?
नाही, खरं तर आता आपल्या चर्चेमध्ये माझी चर्चा ऐकण्यासाठी भाई जगताप तिथे हवे होते, ही माझी इच्छा होती.
हो,
कारण ही नौटंकी काँग्रेसनी आणि इंडिया आघाडीने नेहमीच केलेली आहे. निवडणुकीच्या आधी एक वातावरण करायचं, हरल्यानंतर ते वातावरण कंटिन्यू करायचं. आता मतचोरीचा मुद्दा माननीय राहुल गांधीजींनी मांडला, देशभर त्यांनी त्याची यात्रा काढली. बिहारमध्ये हा मतचोरीचा मुद्दा त्यांनी केल्यानंतर 65 लाख मतांची ज्या वेळेला डिलीट केली गेली. आता त्याच्यावरही ते म्हणतात की ते चुकीचं केलं गेलं. त्याच्यामुळे नेरेटिव्ह सेट करणं, नेरेटिव्ह सेट करून लोकांमध्ये जाणं, आता हे लोकांना देखील कळलं, त्यामुळे बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली. दुसरी गोष्ट, त्यांचे नेते राहुल गांधी काय करतात, नौटंकी करतात, त्याच्यावरती निवडणुका जिंकल्या जात नाहीत. शेतात जाऊन भाजी कापायची, पाण्यात उडी मारून मच्छीमारांना भेटायचं, जाऊन ट्रक ड्रायव्हर बरोबर ट्रक चालवायचा, अशा पद्धतीत निवडणुका जिंकल्या जात नाहीत. माझे मित्र प्रवीण दटके.